चला आज आपण कोलंबी आणि वांग ह्याचा रस्सा बनवूया. जास्त पातळ नाही, जास्त जाड नाही, असा आपण आज त्याचा रस्सा बनवू. तर हे बघा, आलं आणि लसूण याची पेस्ट मी घेतली आणि ती तेलामध्ये शिजवते. आणि ही बघा, हे कांदा, टोमॅटो आणि एक दोन लवंगा, एक दोन काली मिरी हे करून वाटण टाकले. कांदा टोमॅटो मी भाजून नाही घेतला, कच्चाच घेतलेला, म्हणजे त्याचं हे वाटण टाकते आणि हे मस्त तेल सुटेपर्यंत परतवून घेते. मी तुम्हाला कोलंबीच्या रेसिप्या दाखवल्यात, पण त्याच्यात मी कधी वांगं टाकलं नव्हतं. तर आज वांगा टाकून मी कोलंबी केलेली आहे आणि कोलंबी पण आहे मोठी मोठी. त्याला मी हळद, मीठ, मसाला लावून ठेवलेलं, म्हणून ह्याच्यामध्ये आता थोडासाच मसाला मी टाकणार आहे. हळद टाकली थोडी आणि एक चमचाच मसाला टाकणार आहे, कारण मी कोलंबीला मसाला वगैरे लावून ठेवलेला होता. आणि हा बघा, गरम मसाला टाकला. आणि हे पण आपण आता मस्त तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊया. मस्त असं शिजलं ना, थोडासा आपण मीठ टाकला, म्हणजे ते मीठ टाकलं ना की लवकर कांदा टोमॅटो शिजला जाईल, कारण का मी शिजवून घेतला नव्हता. हे बघा, मस्त असं शिजवून घेऊया आणि मस्त कालवण आपला मस्त होणार आहे. याला आपण तेल सुटेपर्यंत शिजवायचं. तर गाईस, तुम्ही अलिबागचा रानमेवा बघितलात का? तिकडनं मी जांभळं, परत ते जामून, लाल जामून, सफेद जामून, फणस पण आणला आहे. तिकडनं बरंच मी पोयनाडच्या बाजारातून घेऊन आलेली. सोमवार होता ना, मग पोयनाडचा बाजार भरलेला, तर बाजारातनं मी तेवढं सामान घेऊन आले. आणि गाईस, तिथे करवंद इतकी, सॉरी, जांभळं इतकी स्वस्त ना, 20 रुपये वाटा. तर मी थोडीशी जांभळं पण घेऊन आली आणि आंबे पण आणले. आंबे पण मला 200 रुपये डझन भेटले. अजून मी कापलेत नाही, तर ठेवून दिलेले. छान मला बाजार पडला तिकडे. आणि एक तांदळाची गोण टाकली 30 किलोची, कारण कसं तिकडचा डायरेक्ट शेतातला तांदूळ ना दुकानात, तर मग ती एक गोण घेतली मी. तर त्याचा एकसुद्धा भात एवढा छान होतोय ना, आपण तांदूळ धुतले ना तर असं काचेसारखं पाणी निघतं. आणि गोडाऊन वगैरे इथनं आणतो ना वाशी APMC मार्केटमधनं, तर ते कसं पूर्ण औषध वगैरे मारलेले असतात, तर तेवढी टेस्ट नाही लागत. आता हा मस्त टेस्ट लागली अशी ना, भात बनवला मी 2 दिवस, मस्त टेस्ट लागली. तर हे बघा, कोलंब्याला मी मीठ, मसाला, हळद लावून ठेवलेलं मस्त. आणि कोलंब्या बघा गाईज, किती मोठ्या मोठ्या कोलंब्या आहेत.
तर कोलंब्याचं म्हटलं चला आज आंबट बनवूया. तरी कोलंब्या पूर्ण भरपूर आहेत कोलंब्या. हे बघा, जवळजवळ अर्धा किलो कोलंब्या आहेत. हे बघा किती big big prawns, big prawns म्हणजे मोठ्या मोठ्या कोलंब्या आहेत. तर त्याचं म्हटलं चला आज आपण रेसिपी बनवूया, म्हणून त्याच्यात मी वांगं टाकलं. आणि वांगं टाकून ना एवढी छान होतात ना हे कोलंब्या, खूप मस्त होतात. याचा रस्सा ना खूप मस्त होते. बघा, असं मस्तपैकी त्याला एकजीव करून घेते आणि आपली रेसिपी जास्त वेळ नाही लागणार. कोलंबी शिजायला टाईम नाही लागत, लगेच होणार. ह्याच्यात आता मी थोडंसं पाणी टाकते. जास्त असं पातळ रस्सा नाही करणार आहे आणि जास्त जाडसुद्धा नाही. तर मस्तपैकी रेसिपी याची. बघा आता ह्याच्यात मी पाणी टाकलं. बघा किती छान आहे की नाही रेसिपी. तर गाईज कसं मला जसं टाईम भेटते तसं मी रेसिपीज बनवते. आता आज कोलंब्या आणलेल्या, पण कोलंबीची रेसिपी बनवली. तर मस्त खूप छान झाली रेसिपी. तर गाईज तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करून बघा, कोलंबीमध्ये वांगा टाकून. याच्यापेक्षा लहान कोलंबी असतील तरी पण चालेल. आणि हा वांगा बघा मी तिकडनं गावावरनं पोयनाडमधच्या बाजारमधनं आणलेला. हा गावठी वांगा, ह्याला बिया अजिबात नसतात. तर हा गावठी वांगा मी एक त्याच्यामध्ये टाकलेला आहे, सफेद वांगा. तर तिकडनं मी वांगी आणली, अर्धा किलोच आणली, जास्त नाही आणली, कारण वांगी कोण घरामध्ये खात नाही. मला पण तसं वांगं नाही खायचं आहे, वाताचं आहे म्हणून. पण वांगं कसं जरा टाकलं की जरा चव येते, मस्त लागते. असं पण आपण फोडी करून फ्राय केल्याने ते आपण छान लागतात. तर कोलंबीत टाकला आज वांगा, जाऊ दे म्हटलं होईल खायला. आणि याच्यात मी आंबट वगैरे काहीच नाही टाकलेलं, कोकम वगैरे काहीच नाही, वाटण पण नाही लावलेलं, फक्त कांदा आपलं कांदा टॉमॅटो तेच वाट. तर गाईज तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. लाईक करायला विसरू नका. तर बघा आपलं वांगं शिजते, वांगं शिजतं मग आपलं त्याच्यात मीठ टाकायचं आणि वांगं शिजायला काही टाईम नाही लागत, लगेच शिजलं जाते वांगं, मस्त असं छान. तर बघा कशी छान रेसिपी रेडी होते आपली.
तर गाईज, तुम्ही माझ्या इंस्टाग्रामवर पण जावा, फेसबुक, इंस्टाग्राम, तिथे मी रेसिपी ह्याच म्हणजे रेसिपी पण टाकते आणि रील पण बनवते. आधी म्हटलं घरात बसून काय तेवढं तर तेवढं, तर रील पण बनवते. जास्त करून रील असतात त्या मी इंस्टाग्रामवर टाकते. तर तिथेसुद्धा तुम्ही फॉलो करा, बघा, आवडलं तर लाईक करा. तर हे बघा, आपली रेसिपी तयार होत आली आहे. मस्त असा उकाळा आला आहे बघा. आणि कलर बघा किती छान ह्याला ना. आणि आम्ही कसं ह्याला रस्सा कालवण असं नाही बोलत, ह्याला ना तई बोलतो. आमच्या लोकांच्यातनं ह्याला तई म्हणतो. तर आता तई म्हणजे तुम्हाला समजलं नसतं, म्हणून मी रस्सा बोलते, कालवण बोलते, असं मी बोलते. तर आमच्याकडे हे असं बोलत नाही, तई बोलतात. तई काय तई बनवली असं. आणि ह्याच्यावर मस्त गावचे तांदूळ आणलेत ना, त्याचा भात मस्त रश्श्यावर आणि रस्सा आणि भात मस्त. याचं कालवण, कोलंबीचं कालवण खूप छान, खूप मस्त लागणार. आणि गावचा भात ना शेवटी, नो केमिकल, एवढा छान रस्सा लागेल ना भातावर, मस्त लागेल. तर गाईज बघा, तुम्ही माझी रेसिपी बघत राहा आणि लाईक जरूर करा.